विश्रामबाग येथील विलिंग्डन महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर भास्कर ताम्हणकर यांच्या केबिनमध्ये घुसून त्यांना काठीने मारण्याचा प्रयत्न करून शिवीगाळ दमदाटी केल्याचा प्रकार घडला. तसेच प्राचार्य डॉक्टर ताम्हणकर यांच्या मोटारीवर दगड घालून काच फोडण्यात आली आहे. या प्रकरणी प्राचार्य डॉक्टर ताम्हणकर यांनी सहाय्यक प्राध्यापक सुनील पाठक वय चाळीस राहणार विश्रामबाग यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा नोंदवला आहे. याबाबत पोलीस ठाण्यातील जबाबात म्हटले आहे की प्राध्यापक पाठक हे पंधरा वर्षापासून महाविद्यालयात कार्यरत आहेत. ते बायोमेट्रिक प्रणालीत हजेरी नोंदवत नाहीत, वरिष्ठांचा आदेश मानत नाहीत. कर्तव्यात कसूर केल्याबद्दल गतवर्षी संस्थेने त्यांना एकशे वीस दिवसांसाठी निलंबित केले होते. निलंबनानंतर तेवीस जूनपासून ते सेवेत आहेत. त्यांची संस्थानिहाय चौकशी सुरू आहे. या कारणावरून ते प्राचार्य डॉक्टर ताम्हणकर यांना शिवीगाळ दमदाटी करत होते. तसेच प्राध्यापक पाठक यांनी त्यांच्याविरुद्ध मानसिक छळाबाबत पोलिसात तक्रारही नोंदवली होती. तेव्हा पोलिसांनी त्यांना शांतता भंग न करण्याबाबत समज दिली होती. तीस जानेवारी रोजी प्राचार्य डॉक्टर ताम्हणकर यांच्या केबिनमध्ये सहकारी प्राध्यापकांची बैठक सुरू होती. तेव्हा प्राध्यापक पाठक सायंकाळी तेथे काठी घेऊन आले. त्यांनी शिवीगाळ करत काठी उगारून प्राचार्यांकडे धाव घेतली. तेव्हा शिपाई व प्राध्यापकांनी त्यांना अडवत बाहेर नेले. तेथून पुन्हा आतमध्ये येत प्राचार्यांच्या खुर्चीला लाथ मारून टेबलावरील काच काठीने फोडली. प्राचार्य ताम्हणकर यांना जीवे मारण्याची धमकी देत ते बाहेर गेले. त्यानंतर त्यांच्या मोटारीवर क्रमांक एम एच दहा सी ए सोळा पंधराला काठीने मारण्यास सुरुवात केली. सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवले तेव्हा जवळ पडलेला दगड मारून काच फोडली. सुरक्षा रक्षकांनाही शिवीगाळ करत तेथून निघाले असे तक्रारीत म्हटले. त्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान प्राचार्य डॉक्टर ताम्हणकर यांनी प्राध्यापक पाठक यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत महाविद्यालयात न जाण्याचा पवित्रा घेतल्याचे सांगितले.